नमस्कार, veg varieties चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. उन्हाळ्याच्या सीझनमध्ये तुमच्या घरी पाहुणे आले तर त्यांना हेल्दी आणि थंडगार पेय द्यायचं असेल तर नक्की ट्राय करून बघा जास्वंदीच्या फुलांचं सरबत. आपण याची कृती पाहूया. सर्वात प्रथम या फुलांच्या पाकळ्या काढून या उकळत्या पाण्यात घालून घेऊया. आता ते छान मिक्स करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता पाण्याचा रंग बदललेला आहे. आता आपण हे पाणी गाळून घेऊया. जास्वंदीच्या पाण्यात चवीनुसार साखर घालून पूर्ण विरघळून घेऊया. साखर विरघळलेली आहे. आता त्याच्यात आपण लिंबू पिळून घेऊया. किंचितशी मिरी पावडर घालून घेऊया आणि परत एकदा सगळं मिक्स मिश्रण मिक्स करून घेऊया. आता आपण हे सरबत सर्व करून घेऊया. त्यासाठी सर्वात प्रथम हे आईस क्यूब्स आपण ग्लासमध्ये घालून घेऊया. आता हे सरबत ओतून घेऊया. वाव, किती मस्त रंग आलाय. आता आपले आरोग्यदायी जास्वंदीचं सरबत सर्व करण्यासाठी रेडी आहे. वाव, खूप टेस्टी झालंय. तुम्हाला ही healthy recipe आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा अशा नवीन रेसिपीमध्ये भेटू. धन्यवाद.